नमस्कार मित्रांनो, आज आपण bhura या शरद बाविस्कर यांच्या आत्मकथनाच्या प्रवासात जाणार आहोत. हे आत्मकथन केवळ एका व्यक्तीची गोष्ट नाही, तर लाखो साध्या ग्रामीण संघर्षशील लोकांचं प्रतिनिधित्व करणारं पुस्तक आहे. bhura म्हणजे सामान्य मराठी माणसाचा, विशेषतः ग्रामीण भागातून आलेल्या विद्यार्थ्याचा संघर्ष, त्याची स्वप्न आणि मोठं होण्याची त्यांची जिद्द. भुराचा जन्म धुळे जिल्ह्यातील एका लहानशा गावात अतिशय सामान्य आणि गरीब कुटुंबात होतो. या गावात शिकायचं, मोठं व्हायचं म्हणजे एका वेगळ्या समीकरणाचं गणित. घरची परिस्थिती हलाखीची. प्रत्येक क्षणी गरिबीशी, जातीभेदाशी आणि समाजाच्या रूढ मानसिकतेशी लढणं हेच भुराचं लहानपण. शिक्षणाची साधनं मर्यादित आणि जीवनाची पिळवणूक सततची. भुराच्या आयुष्यात आई हा मोठा आधारस्तंभ आहे. ती अत्यंत कष्टाळू आणि थेट विचारांची. तिचं नेहमीच एक ठाम म्हणणं असायचं, झिजीनं मरानं पण थिजीनं नाही मरानं. म्हणजे आयुष्यात संघर्ष करत का होईना, परंतु थांबून फक्त परिस्थितीला दोष देत राहू नका. काहीही अडचण आली तर त्यात हात घाला, झिजा, पण घाबरून थिजून राहू नका. या एका साध्या वाक्यानं भुराच्या संपूर्ण आयुष्यावर खोल परिणाम केला. तो प्रत्येक अडचणीच्या वेळी जिद्दीने, ध्येय आणि चिकाटीने पुढे गेला. तर शरद बावर तर शरद बाविस्कर हे धुळे जिल्ह्यातील रावेर या छोट्याशा गावातील गृहस्थ. शिक्षणाची सुरुवात अत्यंत तकलादू. दहावीला इंग्रजीत नापास झालेले. ऑक्टोबरमध्ये पुन्हा परीक्षा देऊन पास झाले. बारावीला धुळ्यातील जयहिंद कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि जीवनाची दिशा बदलली. इंग्रजीवर प्रभुत्व मिळावं हे किती महत्त्वाचं आहे हे तिथं कळलं आणि त्यानंतर त्यांनी त्यांची फ्रेंच भाषेशी ओळख झाली. जे एन यूमध्ये फ्रेंच साहित्यात एम ए करताना त्यावर इतकं प्रभुत्व मिळालं की ते अभ्यास करता करता फ्रेंच शिकवायला लागले. इरॅस्मस मुंडूज नावाची शिष्यवृत्ती मिळवून ते दोन वर्षांसाठी युरोपमध्ये शिक्षणाला गेले. त्यानंतर तिथे घेतलेले त्या जे एन यूमध्येच प्राध्यापक म्हणून नव नावलौकिक मिळवला. एका लहान गावातून सुरू झालेला प्रवास आता पॅरिस, पुणे, दिल्ली इतकंच नव्हे तर उच्च शिक्षण आणि प्राध्यापक देखील. या काळात त्यांनी विविध भाषा शिकल्या, इंग्रजी, फ्रेंच, इटालियन आणि आपल्या कमीपणाच्या भावनाला सधळ सढळपणे आव्हान दिलं. भुरामध्ये शिक्षण, समाज, आपलं माणूसपण या तिघांची समृद्ध सांगड आहे. bhura स्पष्टपणे लिहितो की शिक्षण हे नुसतं जीविकेसाठी नसून समाजात बदल घडवण्यासाठी असावं. वर्गभेद, जातीविषमता आणि गरिबीच्या जोखडातून नवी उमेद घेऊन वर येण्याची ही कथा आहे.
आंतरराष्ट्रीय शिक्षणाच्या प्रवासात त्याला आपली ओळख, आपल्याशी प्रामाणिक राहणं आणि कोणत्याही परिस्थितीत माणूसपण जपलं गेलं पाहिजे हेही तो सांगतो. भुराला भुराला आयुष्यात काहीशा हलक्या छटा असलेल्या पण मनाच्या तलम वळणावर नेणारे अनुभवही आले. कधी तो मित्रांबरोबर गमतीजमतीत सामील झाला तर कधी शिक्षकांच्या चुकांमधून जीवनाचे मोठे धडे शिकला. गावातील साध्या प्रश्नापासून ते समाजाच्या सामाजिक आणि राजकीय समस्या उलगडताना त्याने मिला मिळवलेल्या पैलूंची तपशीलवार मांडणी पुस्तकात दिसते. त्याच्या यशामागे आईचा खूप मोठा त्याग आहे, शिक्षकांचे मार्गदर्शन आहे, मित्रांची निस्वार्थ मैत्री आहे. जेव्हा त्याला परदेशी स्कॉलरशिप मिळते तेव्हा त्याच्या घरात आनंदच आनंद असतो. पण त्याचवेळी काही आर्थिक अडचणी येतात. त्यामुळे आयुष्यातील आनंद, दुःख, आर्थिक समस्या, सामाजिक प्रतिक्रिया हे सगळं ह्या पुस्तकात फार सुंदरपणे मांडलं गेलं आहे. भुराची कथा अत्यंत साध्या आणि ओघवत्या भाषेत आहे. ती कुठेही डोक्यावरून जात नाही वा खोटं दाखवण्याचा प्रयत्न करत नाही. त्याच्या संघर्षात एक सात्विकता आहे. न शरण जाणं, न कुणाचं अनुकरण करणं व आपल्या मुला मुळाशी कायमचं जुळून राहणं. भुरा कुठेही मोठं झाल्यावर माणुसकी विसरत नाही. शिक्षणाच्या प्रगतीसाठी कायम झटतो. ग्रामीण आणि शहरी यांच्या अनुभवांचं वैचित्र्य तो प्रकाशाने सांगतो, प्रकर्षाने सांगतो. या प्रवासात त्याला वेगवेगळ्या स्तरावर विरोध, पाठिंबा आणि प्रेम सगळंच अनुभवायला मिळतं. भुराचा आत्मविश्वास, चिकाटी आणि जमिनीवर अस असलेलं पाय टिकून ठेवणं हे सतत जाणवतं. यातून आपल्याला ओरिजिनल प्रेरणा मिळते. परिस्थिती काहीही असो, कुटुंबाचा, आपल्या जीवलगांचा आणि आपल्या शिक्षणाचा विसर कधीही पडू द्यायचा नाही. परिस्थिती परिस्थिती ढासळली तर अवसान गमवायचं नाही, हार मानायची नाही. शिक्षण किंवा जगाच्या वाटेवर अडचणी येणार, पण जिद्दीनं, अथक प्रयत्नांनी त्या पार करता येतात हे भुराच्या कथेतून ठळकपणे समोर येतं. शरद बाविस्कर यांचा भुरा फक्त स्वतःपुरता न राहता वाचकांनाही त्यांच्या संघर्षाची आणि जिद्दीची प्रेरणा देतो. ही कहाणी सगळ्या तरुणांना, पालकांना आणि सामान्य माणसांना सांगते की स्वप्न मोठी पहा, अपयशाचा स्वीकार करा आणि स्वतःवर, आपल्या ताकदीवर विश्वास ठेवा. परिस्थितीच्या, जातीभेदाच्या, गरिबीच्या कोणत्याही भिंतीपुढे आपली जिद्द आणि कष्ट कमी पडू लागली तरी थांबू नका. शेवटी भुरा वाचताना हेच ठळकपणे समोर येतं, कधीही परिस्थितीशी जुळवून घ्या, पण स्वप्नांची किंमत ओळखा. शिक्षण फक्त नोकरीसाठी नव्हे तर समाज बदलासाठी पाहिजे. जिथे अपयश मिळेल तिथे थांबू नका, नव्या प्रयत्नांना सुरुवात करा.
कुठलंही यश मिळाल्यावर पाय जमिनीवर ठेवायला विसरू नका आणि सर्वात महत्त्वाचं, संकटांना, अडचणींना घाबरू नका, त्यांचा सामना करा, आपलं जीवन देखणं घडवा. म्हणून भुरा वाचणं, त्यातील संघर्ष अनुभवणं आणि त्या संघर्षातून मिळणाऱ्या प्रेरणेचा स्वीकार करणं हे प्रत्येकाच्या वैयक्तिक आणि सामाजिक जडणघडणीसाठी महत्त्वाचं आहे. ही भुराची सर्वसामान्य माणसांची गोष्ट साध्या भाषेत पण खोल प्रभाव टाकणारी आहे.